आज आपल्यासोबत आहेत आबांचे कट्टर समर्थक. नमस्कार सर.
नमस्कार.
काय नाव आपलं?
सुनील पाटील.
पाटील सर, या तालुक्यामध्ये विधानसभेचं निवडणूक लागलेली आहे.
हां.
या तालुक्याचा आमदार कसा असला पाहिजे?
ह्या तालुक्याचा आमदार सर्व जाती धर्माला, गोरगरिबाला घेऊन विकासाच्या बाबतीत सगळ्याला घेऊन जाणारा माणूस, कामाचा माणूस असावा. त्या कामाच्या ज्यांच्या गुणधर्म जमते ते दिपक आबा साळुंखे पाटील. सर्व 18 पगड जाती जमणे, त्यांना पक्ष नाही, जात नाही, काय नाही. जो जाईल तो माणूस हसत खेळत येतोय. विकासाबाबतीत म्हणलं तर आता पाण्याचा प्रश्न सगळे आबाचा सिंहाचा वाटा आहे. रस्ते विकास काय असेल ती कुठलं DP, MSCB कुठल्याही म्हणजे गव्हर्मेंट ऑफिसमध्ये आबांनी साधा फोन केला तर काम होते. सध्या तो आमदार नसताना एवढं काम होते, आमदार झाल्यावर ह्याच्या पाचपट काम होते.
मग आबांना आमदार होण्यासाठी एवढे वर्ष, एवढे वेळ का वाट बघावं लागली?
आबांना म्हणजे आबावर तसा अण्णा वरिष्ठांच्या आबा कसा एक संस्कार आहेत, वरिष्ठांच्या आदेशमुळे एवढे 25 वर्ष 30 वर्ष गेले. वरिष्ठांचा आदेश पाळणारा माणूस आहे. आणि 25 वर्ष शेतकरी कामगार पक्षाला मदत केली स्वर्गीय आमदार साहेबांना, 10 वर्ष शहाजीबापूंना मदत केली. त्यांनी काही जणांनी गेल्या वेळा आश्वासन दिलं होतं, ह्या वेळा पुढच्या वेळा तुम्हाला पूर्ण मदत करू. ते आता त्यांनी आश्वासन त्यांनी पाळायचं, त्यांचा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. आश्वासने पाळायला पाहिजे. आता तर हे शेतकरी कामगार पक्षाने 25 वर्ष त्यांच्या आजोबाला मदत केली. हे आता नवीन आले त्यांचे नातू आणि 5 वर्ष थांबलं पाहिजे. त्यांना अजून नवीन होते, त्यांनी आता 2-3 महिन्यापूर्वी मतदारसंघात काम केले. मतदार आत्ता त्यांनी कार्ड काढले, मतदान कार्ड. या आबाला त्यांनी आता 25 वर्ष केले, मदत करायला पाहिजे होते. आबा एक म्हणजे संस्कारिक माणूस आहे, वरिष्ठ नेत्यामुळं त्यांनी आदेश पाळले, त्यामुळे 30 वर्ष ते अशी वाया गेले. पण 30 वर्ष आमदारापेक्षा जास्त कामं केली लोकांची. फक्त मत मागितलं आणि ती मत आता 30 वर्षांनी आबा मागते. ती जनतेतून आहे, जनता आहे आबाकडं, नेते मंडळी सगळीकडे त्यांची पुढारी आहे, पुढारी आबाकडे नाही, पण सगळं जनतेनंच ही उमेदवारी केली आहे. आबाने जनतेतनंच उमेदवारी झाली आहे, त्यामुळे जनता आबाच्या बाजूने आहे.
आबांकडं ज्यावेळी विधान परिषद होती 6 वर्ष, त्यामध्ये तुमच्या गावासाठी त्यांनी काय कार्य केलं असं सांगू शकता?
विधान परिषदेवर आबा होती, जिल्ह्यातनं निवडणूक झाली होती, म्हणजे नगरसेवक, ZP सदस्य, तरी पण 70% 50% आमच्या गावाला दिले. काय रस्ते दिले, बरेच सभा मंडप दिले, मागासवर्गीयाचं काय रस्ते दिले, नसताना मदत दिली. जिल्ह्यातनं निवडून आम्ही मत टाकलं नव्हतं, पण आम्हाला त्यांनी भरघोस निधी दिला.
आता ही जी निवडणूक लागल्या, आबा हिला निवडणुकीला उभा राहिले, तुमची प्रचार यंत्रणा तुमच्या पद्धतीने कशा पद्धतीने चालू आहे?
आमच्या आबाजी म्हणजे संघटना कार्य पहिल्यापासूनच एकदम चांगले आहे म्हणून एकदम व्यवस्थित प्रचार यंत्रणा, घरोघरी जाणे, सांगणे, आबाजी कामं सांगणे आणि आम्हाला सोपे आहे, कारण आबानं प्रत्येक जणाचं कामच केलं. तीच लोकच म्हणतात या वेळा बा त्यावर अन्याय झाला, 30 वर्षातनं उभारला. आम्हाला सोपे आहे, कार्यकर्त्यांनी इलेक्शन हे सोपं आहे, कारण लोकांनाच ठरवले. ज्यावेळेला 14ला मोदीची साथ होती, शायनिंग इंडिया, तसं आता 24ला शायनिंग दिपक आबा.
म्हणजे आता तुम्ही ज्या ठिकाणी प्रचाराला जाताय त्या ठिकाणी आबाचंच बोललं जातंय. मग तुम्ही जायच्या आधी लोक सांगतात की आम्ही आबांना सपोर्ट.
हां, लोक आम्ही आज गेलो आता कुठल्या वार्डात सांगायला, नाही नाही तुम्ही काही सांगायची गरज नाही, आबाला आम्ही करणार आहे, कारण 30 वर्ष त्या माणसावर अन्याय झाला, कामं केली, डेप्या असू द्या, रस्ते असू द्या, घरकुल असू द्या, कोण गोरगरिबाची एखादं म्हातारं कोतारं आलं तर आबा त्यांना बोलवतो. असं दुसरा कुठला नेता नाही. आता या तिघात म्हणलं तर काम करणारा विकासा म्हणून फक्त दिपक आबा साळुंखे पाटील.
मग आता काय ठरवलंय तुमचं?
आम्ही काम नाही, दिपक आबांना मोठ्या ह्यानं निवडून आणणार आम्ही आणि आबाच येणार ह्या वेळा. हां, तसं वातावरण झाले सगळीकडे.
बर.
हां, नेते मंडळी काय असं स्वार्थासाठी गेले असतील कोण कोणाकडं, पण जनता आबा बरोबर आहे.
म्हणजे तुम्हाला म्हणायचं की हे जे सांगोल्याची जनता आहे ते आबांच्या सोबत आहे.
जनता सगळे 18 पगड जाते, सगळे समाजाचे, तिथं तिथं पक्ष जात बघतच नाही आबा बरोबर.
म्हणजे आबा हेच पक्ष आहे म्हणून.
असं आबा हीच पक्ष आणि आबाकडं कुठलं जात धर्म नाही, कोण पण जाऊ द्या.
हां.
उलट आबा खाल्ल्या म्हणजे मागासवर्गीय असू द्या, कुठला जर दीन दलित मुस्लिम, त्यांना सगळ्याला सहकार्य असते त्या आबा. तीच म्हणतात यावेळा आबा.
धन्यवाद, खूप छान माहिती तुम्ही दिली.